धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा विजय निश्चित आहे, माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांचे प्रतिपादन. शाहूवाडी तालुक्यातील सर्वसामान्य जनतेसोबत पैशाचं राजकारण करत असलेल्या जनशक्तीला या निवडणुकीत जनशक्ती नक्कीच धडा शिकवेल, यामुळे आपला विजय निश्चित आहे. तालुक्यात आम्ही काय केले यापेक्षा तालुक्याच्या औद्योगिक दृष्टिकोनातून तुम्ही काय केले हे जनतेसमोर मांडावे आणि मगच आमच्यावर बेताल आरोप करावे, असा टोला माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी विद्यमान आमदार यांचे नाव न घेता मलकापूर प्रचार सभेच्या सांगता प्रसंगी लगावला. शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघातील प्रचार सभेची सांगता मलकापूर येथे करण्यात आली. यावेळी माजी आमदार सत्यजित पाटील यांची शहरातून पदयात्रा आल्यानंतर सुभाष चौक येथे कोपरा सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक रणवीरसिंह गायकवाड, शेकापचे नेते भाई भारत पाटील, शिवसेना जिल्हा उपप्रमुख नामदेव गिरी, तालुका प्रमुख दत्ता पवार, माजी सभापती विजय खोत यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर म्हणाले की लोकसभेला सुपारीबाज लोकांनी आपला पराभव केला, मात्र यावेळी जनता त्यांची जागा त्यांना दाखवणार. तालुक्यातील अनेक विकास कामं पूर्ण करण्यात आमचाही मोलाचा वाटा आहे. माझ्याकडे कर्तृत्व आणि नेतृत्वाचा वारसा आहे. भविष्यात तालुक्याच्या राजकारणाला नवी दिशा देण्यासाठी यावेळी तालुक्यातील जनतेने मला ताकद द्यावी, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. जिल्हा बँकेचे संचालक रणवीरसिंह गायकवाड म्हणाले की तालुक्याच्या सर्वांगीण विकासात माजी खासदार उदयसिंह गायकवाड, दिवंगत आमदार संजयसिंह गायकवाड, माजी आमदार बाबासाहेब पाटील, सत्यजित पाटील सरुडकर यांचा वाटा मोलाचा आहे. कोणीतरी येऊन भूलथापा देऊन जनतेची दिशाभूल करत असेल तर त्यांची जागा त्यांना दाखवणे गरजेचे आहे. यावेळी माजी सभापती विजयराव खोत, दत्ता पवार, दत्ता वारकरी, प्रकाश कांबळे, किरण घोटणे यांनी मनोगत व्यक्त केले. या सांगता सभेस माजी नगरसेवक विनायक कुंभार, सुहास पाटील, किरण पडवळ, आनंदा भेडसे, सुभाष कोळेकर, संजय मोरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष सुरेश माउंटकर, वसंत पाटील, राजाराम मगदूम, माजी नगरसेविका संगीता कुंभार, माया पाटील, शालन सोनावळे, माजी सभापती स्नेहा जाधव, महिला संघटनेच्या पूनम भोसले, अलका भालेकर आदींच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.